मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि इथे एक घोडा दाखल झालेला आहे रेससाठी. तर तो घोडा आहे पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड चिंचवडचा.
रिंग लाव ना.
घोड्याचे मालक आपल्यासोबत आहे. दादा नमस्कार, परिचय द्या ना तुमचा.
नमस्कार. हा घोडा आर्टिस्टेड फार्मचा आहे पुणेमधला.
बर,
ह्याचे ह्याचे ओनर आहेत राजदादा तापकीर.
ओके.
ह्याचं नाव अलंकार आहे.
तुम्ही काय करता घोड्यासोबत?
काय म्हणता?
घोड्यासोबत काय करता तुम्ही?
काय नाही, घोड्याला ट्रेनिंग दिली जाते, शोची तयारी केली जाते.
अच्छा. हम्म, हम्म. आता हा कुठल्या जातीचा कुठल्या जातीचा घोडा आहे?
ह्यो मारवाडी आहे.
मारवाडमध्ये.
हा,
किती महिन्याचा आहे?
किती महिने राजा? पंचवीस.
पंचवीस महिन्याचा. हाईट किती असेल त्याची आता सध्या?
हाईट तर अजून काही मोजली नाही आम्ही.
हम्म. काय वेगळं गुण काय आहे घोड्यामध्ये सांगा ना थोडं.
नाही, सुंदरता आहे याची, मान आहे, कान आहे, त्याचा फेस चांगला आहे, लांबी आहे, हाईट आहे,
बर, अजून काय वेगळं पण त्यात?
वेगळं देखणा पण आहे याचा.
अच्छा. आपल्यासोबत दुसरे पण बंधू आहे. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस् नमस्कार. अजय
अजय. सरनेम?
वाकोडे,
बरं, कुठले प्रॉपर तुम्ही?
पुणे.
तुम्ही पुण्याचे.
हां,
तुम्ही काय करता घोड्यासोबत?
आम्ही काय देखभाल करतो सगळे.
अच्छा, घोड्याचं काय वेगळं पण सांगा ना थोडं.
हां, आमच्याकडे अजून पण वेगळं पण म्हणजे आता ह्या शोसाठी हा पूर्ण रेडी आहे.
काय वेगळं पण घोड्यामध्ये?
जे नेक मोठे, जे कान, फेस, फेसमध्ये जो लाईन बी बघा एकदम सिम्पल आहे.
हां. हम्म, हम्म.
ब्लड लाईन स्ट्रॉंग नाही, ब्लड लाईननी पण स्ट्रॉंग आहे.
ओके.
सप्तांच्या वडिलाचं नाव आहे.
हम्म, हम्म.
ह्याची आई पार्थची आहे, पार्थची आई आहे जी.
काय काय? ओके.
हां
आणि खाली त्याचे पाय वगैरे जर बघितले, खोरा बघितले आपण, तर पाठीमागच्या खोराला पायांना व्हाईट कलर आहे ना.
हां, दोन पाय सफेद आहे. हां, काळे.
हां, दोन समोरचे काळे, हे वेगळे आहे थोडेसे आहे ना.
हो, मार्किंग आहे तशी आहे.
आता हा कधी खरेदी केलेला आहे?
हा आताच आला आमच्याकडे, तीन महिने झाले.
तीन महिने झाले.
हो,
बरं बरं. कुठून खरेदी केलेला?
हा गुजरातमधनं खरेदी केला.
काय कारण नेमकं गुजरातमध्ये गुजरातमधून खरेदी करण्याचं?
अं, तसं आम्हाला आवडला म्हणून आम्ही तिकडे जाऊन परचेस केला, असं काय नाही.
हम्म. अच्छा, कशा कशाद्वारे बघितलं तुम्ही नेमकं?
हां, ह्याला आपलं हे यूट्यूबद्वारे, आपलं इंस्टाग्राम, सोशल मीडिया.
हम्म. कुठल्या खेळात कुठल्या खेळात ब पळत होता की घरी त्यांनी पण?
नाही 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 नाही, असंच स्टड फार्मवर होता.
हां,
स्टड फार्मवर आम्ही जाऊन बघितला, मग हे परचेस केलं.
बर. आता याचे कुठल्या कुठल्या खेळामध्ये वापर झालेला याचा?
आता अजून तर शोच चालू आहे. आता पहिलाच शो आहे याचा, पण पहिल्यामध्ये पण तो आता जिंकला, तर इथून पुढे तो कंटिन्यू शो खेळणार.
हम्म, हम्म. बर बर. कुठल्या कुठल्या खेळामध्ये वापर होऊ शकतो त्याचा?
आता आम्ही तर फक्त शोसाठीच घेतलेला आहे.
हां. अच्छा.
आम्ही याला काय रेसिंगमध्ये पळवणार नाही किंवा ह्याच्यावर आत्ता रायडिंग पण नाही करणार.
हम्म.
रायडिंग करायचं हे अजून ह्याचं खूप आहे. अजून हा आताशी चोवीस महिन्याचा आहे.
हां हां
जेव्हा हा पाच वर्षाचा होईल तेव्हा रायडिंगचा विचार केला जाईल.
किती घोडे आहे सध्या घरी?
सध्या आमच्याकडे पंचवीस घोडे आहेत. वीस हां वीस मेर आहेत, पाच सहा स्टॅलियन आहेत.
पंचवीस घोडे. बर, मेल किती आहे?
हं. पाच मेर आहेत.
पाच मेल आहे आणि वीस फिमेल आहे.
हां, हो.
ओके, याची अंदाजित रक्कम सांगा ना एक.
अंदाजे रक्कम तर लावायला गेले तर कोणी किती बी लावतं.
हां
हां, तर हे जे आता चांगले ऑफर झाले. हं.
हां तरी एक अंदाजे सांगा.
अंदाजे आता दीड कोटी रुपये तर आपण.
दीड कोटी रुपयापर्यंत इतकी मागणी होऊ शकते?
हां, हो, झाली आहे मागणी.
बरं, दीड कोटीपर्यंत,
हां, आपण तीन कोटी रुपये सांगतो.
तीन कोटी रुपये.
हां, डबल किंमत.
बाप, म्हणजे डबल किंमत येईल त्याची.
ते
तर घोड्या घोड्याचं नियोजन कसं असतं गोट्यावरती?
नाईन्टी पॉईंट नाईन. गोट्यावर काय आपले रेग्युलर
त्याला खायला प्यायला काय कसं काय नेमकं?
खायला प्यायला त्याला तीन टाइम फीड असतं, दोन टाइम कुट्टे असते.
हां, बरं.
पाणी तर पाणीची टँकच करून ठेवलेली आहे आपण.
हम्म, हम्म.
पाण्याचं टेन्शन नाही सारखं पाजायचं, आणि कॉक चालू केला की ॲटोमॅटिक पाणी त्याला जातं.
आता काय होतं, कुठलंही जनावर पाळायचं म्हटलं, आता घोडा पाळताय तुम्ही आणि इतक्या महागाचा घोडा तुम्ही घरी पाळताय म्हटल्याच्या नंतर काय कारण खेळासाठी नाही काही?
हम्म. आम्हाला काळजी पण तेवढी असती, भीती पण तेवढी असती.
हां,
आम्ही त्याचे इथं कॅमेरे पण लावलेले आहेत. सदा आमचं लक्ष असतंच त्याच्यावर की काय करतोय घोडा, काय नाही, खाल्लंय का नाही, पिलंय का नाही, पाणी पिलंय का नाही.
हम्म. बर, आणि नेमकं कारण काय इतके महागाचे घोडे पाळण्यास, सांभाळण्यास?
शौक शौक म्हणून.
शौक फक्त.
हा,
आणि कुठल्या खेळात त्याचा वापर वगैरे कधीच नाही?
नाही नाही, शो मध्येच होतो फक्त, बाकी कुठं काय नाही.
बर, आज इथं पहिल्या खेळात आले तुम्ही, हा कुठला खेळ होता?
हो हो, पहिल्या खेळात. हा जे आपले जसं बॉडी स्ट्रक्चर हे असतं टाईप, तसं त्याचा बॉडी टाईप बघितला जातो.
अच्छा, हम्म
त्याचे पण नेक बघितली जाते, फेस बघितली जाते, परत लांबी बघितली जाते, मार्किंग बघितली जाते, कान बरोबर आहेत का नाही.
हम्म हम्म. बर, आता हाईट किती येते?
हाईट त्याची आता चौसष्ट प्लस आहे. हा, अजून आदंतच आहे, चोवीस महिन्याचा आहे आत्ताशी आदंत आहे.
चौसष्ट प्लस आहे, भरपूर हाईट आहे. किती द आदत आहे? बर, चोवीस महिन्याचा आहे.
हम्म. चोवीस महिन्याचा.
त्याचं स म्हणजे सौंदर्य जर बघितलं, सुंदरता बघितली, तर एक वेगळ्या प्रकारचं तेज अंगावरती त्याच्या.
हो, ते ब्युटी ब्युटी त्याच्यापासून पहिल्यापासून लहानपणापासून.
त्याच्यासाठी काय करता तुम्ही स्पेशली मग?
स्पेशली असं काय नाही, आपलं फीड वगैरे ते असतं रेग्युलर.
हां, ओके.
त्याला मालिश होते रोज.
हम्म.
जशी मालिश करेन तसे जसे केस उतरेन तशी अजून त्याची ब्युटी दिसते.
बर.
काय काय घोडे बघसान तुम्ही, त्यांचे केस वाढलेले असतात, म्हणून ते आपल्याला हे वाटतं.
हम्म, हम्म. मग घरी फक्त बांधून ठेवण्यापेक्षा तुम्ही त्याला रेस रेसिंग वगैरे असं काही स्वतःसाठी?
नाही, रेसिंग वगैरे नाही, त्याला आम्ही काम पण देतो, त्याला चालवतो, त्याला ट्रेनिंग देतो शोची.
ओके. हम्म. बर,
हे सगळं त्याचं रोजची डेली रुटीन असते.
खरेदी कितीपर्यंत झालेली त्याची अंदाजे?
खरेदीचं काय ते झाले आता ते म्हणतात.
अंदाजे एक रक्कम तरी, एक अंदाजे रक्कम.
हा, नाही सांगता यायचं.
अच्छा, म्हणजे किंमत त्याची लागलेली दीड कोटी,
हा हा, किंमत लागली दीड कोटी, आ- आम्ही सांगतोय तीन कोटी रुपये.
तुम्ही तीन कोटी सांगताय याच्या.
हा, पण अजून आम्ही असं कुठं कोणाला डिक्लेअर नाही केलं की द्यायचंय म्हणून, ते समोरून आले मागायला म्हणून आम्ही सांगितलं.
ओके ओके.
हा
आता ही तुम्ही जर तीन कोटीत विक्री करताय, म्हणजे तुम्ही ऑफर देताय आणि तुम्हाला जर दीड कोटीची मागणी होती म्हटल्याच्या नंतर नक्कीच तुम्ही मोठ्या रकमेत खरेदी केलेली आहे त्याची.
हा हा
आता याच्यापेक्षा जास्त रकमेचा कुठला घोडा आहे का तुमच्याकडे अजून?
हो. आ, ह्याच्यापेक्षा तर नाहीये, ह्याच्यापेक्षा तर नाही.
अच्छा, हा शेवट आहे.
हा, शेवट.
बरं, घोड्यांच्या रक रकमा इतक्या जास्त काय?
ते आता त्यांचं <laughs> ह्याच्यावर आहे, घोड्यावर आहे.
राजेशाही राजेशाही लोकांचा थाट आहे.
हा, राजेशाही, हा थाट आहे. हा.
बरं बरं, चालतं, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपण आत्ता जी मुलाखत घेतली ती होती अलंकार घोड्याची आणि पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड या भागातला हा घोडा आहे. आणि घोडा जर बघितला तुम्ही तर एकदम सुंदर घोडा आहे. आता त्या घोड्याची किंमत जवळपास दीड कोटी रुपये त्याला मागणी झालेली आहे आणि तीन कोटीपर्यंत मालकाने त्याची रक्कम लावलेली. त्याचा ताफा हा या गाड्या वगैरे त्याच मालकाचा आहे आणि स्पेशली घोड्यासाठी ही व्हॅन आहे आणि या व्हॅनमध्ये त्याची व्यवस्था बघा, पाण्याची व्यवस्था, खाली मॅटिंग वगैरे, पूर्णपणे ॲल्युमिनियमची गाडी. आता गाडीत टाकायची तयारी करताय.
गाडी काढ.
थांब थांब, मग कसल्या पद्धतीने ॲग्रेसिव्ह होतो तो.
धरून ठेवा, तुमच्याकडे नाही येतो.
नमस्कार साथियों, राजस्थान डिस्कवरी चैनल में आपका हार्दिक स्वागत है। ये जो आप घोड़ा देख रहे हैं इसका नाम अलंकार है। इन्होंने यहाँ पर प्रथम स्थान प्राप्त किया, सबसे ज़्यादा अंक प्राप्त किया है छियानवे।
गाडीमध्ये टाकण्यासाठी किती कसरत करावं लागते त्याला
और इन्होंने को इस शो के अंदर।
बघा, कशा पद्धतीने ॲग्रेसिव्ह होतो.
थोडं कसं घे, रात्री कसं घेतलं मी.